नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल की आम्ही रोज तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणच्या गणपती दर्शनाची सफर घडवत आहोत आणि आज आपण कोणाकडे आलोय माहितीये मित्रांनो? शतक महोत्सवी परंपरा ज्या व्यवसायाला आहे असा बेडेकर उद्योग समूह, त्या बेडेकर घराण्याचा गणपती गिरगावात आहे आणि तिथे मांदार बेडेकर यांच्या घरी आम्ही आलेलो आहोत गणपतीच्या दर्शनाकरता. आज गौरी विसर्जनाचा दिवस आहे, त्याचप्रमाणे त्यांच्याकडे 7 दिवसांचा गणपती आहे, पण त्याबद्दल मी काही जास्त बोलणार नाहीये. तर मी बेडेकर उद्योग समूहापैकीच एक महत्वाचं नाव म्हणजे अजित बेडेकर. मी अजित दादाला असं विचारणार आहे की मुळात या गणपतीची प्रतिष्ठापना गिरगावात कधीपासून झाली ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हा आमचा बेडेकरांच्या कुळाचा गणपती आहे. तर ह्याची स्थापना इथे मुंबईत कधी झाली ह्याची गोष्ट मी जरा थोडीशी सविस्तरमध्ये सांगून घेतो.
नक्की, जरूर.
आमचं गाव राजापूर जवळ गोवळ नावाचं एक छोटं खेडं आहे. आणखीन आम्ही बेडेकर ह्या गोवळातले. माझे पणजोबा VP Bedekar म्हणजे विश्वनाथ परशुराम बेडेकर हे गोवळात राहत होते आणि त्यांनी मुंबईला येऊन आमच्या व्यवसायाची सुरुवात केली. तर बेडेकरांचा गणपती हा गोवळ गावातच नेहमी यायचा, आणखीन तिथेच साजरा व्हायचा. आणि माझे पणजोबा हे 51 सालापर्यंत गोवळमध्येच राहत होते, त्यामुळे गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात तिथे साजरा होत होते. 51 साली त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पुढच्या पिढीतील सगळी मंडळी, सगळी बेडेकर मंडळी ही मुंबईत व्यवसायाच्या निमित्ताने राहिलेली होती आणि तोपर्यंत व्यवसाय खूप फोफावलेला होता. त्याच्यामुळे गणेशोत्सवासाठी गावी जाणं प्रत्येक वेळेला शक्य होत नसे आणि म्हणून असा विचार करायला लागला की आता आपण तो मुंबईला आणूया का. त्यातच 5 वर्ष आम्ही आमच्या आजोबांनी तो व्यवसाय, तो गणेशोत्सव कोकणात साजरा केला. परंतु 55 सालाच्या दरम्यान देवालाच कौल लावला की देवालाच विचारलं की आता आम्ही उद्योगधंद्यानिमित्त मुंबईत असतो, तर इकडे उत्सव करणं तेवढ्या जोमानी करणं शक्य होत नाहीये, तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर मुंबईला चला.
वा,
आणि श्री गणेशांनी त्याला होकार दिला. आणखीन 1956 सालापासून हा गणेशोत्सव इथे मुंबईमध्ये साजरा व्हायला लागला. सर्व म्हणजे जे गोवळ ग्रामस्थ बेडेकर मंडळी आहेत ते त्यांच्या सगळ्यांचा हा कुळाचा गणपती आहे आणि सगळेजण ह्या घरी गणपती उत्सवासाठी जमतात.
खूपच चांगली माहिती दिली अजित तू. मुळात पारंपरिक देव्हारा आहे, सजावट आहे आणि त्या संदर्भात बेडेकर घराण्यातील सुनांपैकी कोणीतरी सांगावं, स्वतःची आधी ओळख करून द्या आणि या सजावटीबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार, मी अनघा मंदार बेडेकर आणि अजितनी सांगितलंच आहे की इकडे गणपती मुंबईत कसा आला, तर ती तर एक वेगळी खूप आगळीवेगळी हे आहे, कथा आहे ती. पण इथे मखर जे आपण बघताय ते एकदम पारंपरिक मखर आहे. सागानी म्हणजे सागवानी लाकूड आहे आणि हे सगळं पूर्ण संपूर्ण मखर आहे ते फोल्डेबल आहे.
सागवानी लाकूड. बरं.
हा, म्हणजे अगदी 3 फुटात सगळं ते मावून जातं.
अच्छा.
वरचं डोम वेगळा आहे, पुढचं जी चौकट आहे ती वेगळी होते, खालचा चौरंग जो एकदम बेस आहे ते वेगळं होतं.
हम्म. हम्म.
आणि एक आहे की याच्यात सगळं खाचीत बसवलेलं मखर आहे, कुठेही याला स्क्रू नाही आहे.
अच्छा. हम्म हम्म.
आणि हे जवळजवळ 60 वर्ष, आता 50हून अधिक 55 वर्ष झाली आहेत या मखराला.
बर. अरे वा.
आणि माझ्या मिस्टरांचा जन्म जेव्हा झाला होता तेव्हा हे मखर बनवलेलं आहे.
हम्म. वा.
तर म्हणजे आनंदाने की बाबा एक <laughs> म्हणजे या घराण्यात अजून एक मूल जन्माला आला, मुलगा आला, तर त्या निमित्ताने घर आले, म्हणजे मखर केलेलं आहे.
वा वा. हम्म. वा.
आणि ते तसंच्या तसं अजून सगळ्या पिढ्यांनी जपलेलं आहे. आम्ही देखील प्रयत्न करतोच आहे आणि खूप मजबूत मखर आहे असंच म्हणता येईल. पिढ्यानपिढ्या ते तसंच आपण वापरू शकतो असं ते मखर आहे.
बरोबर आहे.
हा.
मुळात तुमच्याकडे गौरी पण असतात, तर मला अपर्णा वहिनीला विचारायला आवडेल की खड्याच्या गौरी ज्या आहेत त्याच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे गौरीचं आगमन जेव्हा होतं तेव्हा त्यांची सजावट, त्यांच्यासाठी केले जाणारे पदार्थ, त्यांना नेसवल्या जाणाऱ्या साड्या, याचं सगळ्या आम्हाला स्त्रियांना तर खूप अप्रूप असतं.
हम्म. हम्म. हम्म.
कधी कधी मला असं वाटायचं की आपल्याकडे कोकणस्थांकडे का अशा 2 किंवा 5 किंवा 7 खड्याच्या गौरी, म्हणजे त्यांचं कौतुक आम्ही तितकंच प्रेमाने करतो, माहेरवाशीण म्हणून तिला बोलवतो, पण ती जी सजावट आहे ती मात्र कधी करता येत नाही, तर असं वाटायचं मला.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
पण माझ्या अभ्यासातल्या ज्या काही म्हणजे रिसर्च करणाऱ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांचं एक रिसर्च असं सांगतं की कोकणस्थांकडे ह्या खड्याच्या गौरी अशा करता आहेत की पूर्वीच्या काळामध्ये समुद्र मार्गाने फार मोठे हल्ले कोकणात झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे डच असतील, फ्रेंच असतील, म्हणजे सगळा जो व्यापार होता किंवा सगळे जे येणं जाणं होते ते समुद्राच्या मार्गाने होतं.
हम्म.
आणि समुद्रातनं आलेले हे जे चाचे होते त्यांचं त्या गावागावांमध्ये खूप मोठा त्रास व्हायचा. आणि अशा आपल्या उत्सवांच्या वगैरे म्हणजे अजूनही आपण काही कोकणातली देवळं बघतो की ज्याच्यामध्ये भग्न मूर्ती आपल्याला दिसतात, तर अशी विटंबना आपल्या स्त्री रूपात असलेल्या ह्या, म्हणजे कुणाचीच होऊ नये, पण विशेषतः स्त्री रूपात असलेल्या ह्या माहेरवाशिणी जी आपल्याकडे येते गौरी म्हणून, तिची तर अशी विटंबना कधीही होऊ नये अशी एक त्याच्या मागे श्रद्धा आहे.
होय. हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळे तिचं रूप हे ती पृथ्वी आहे, पृथ्वी रूपा आहे, त्यामुळे मातीतनं उचललेले 2 खडे, 5 खडे, 7 खडे हे तिचंच रूप आहे.
हम्म. हां.
त्यामुळे तिलाच माहेरवाशीण म्हणून, गौरी म्हणून बसवायचं, तिचं कोड कौतुक करायचं.
बर बर.
आणि जर का असा कधी वाईट प्रसंग जर का, म्हणजे ही पूर्वीच्या काळातली गोष्ट आहे की जर कधी आला तर तिच्यावरच पाणी घालून तिचं विसर्जन मातीतच, म्हणजे मातीतूनच तिला घ्यायची आणि मातीतच तिचं विसर्जन करायचं.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
म्हणजे तिची विटंबना टाळायची, तिचं कौतुक मात्र करायचं, पण असं स्त्री रूपाचं विटंबना होऊ द्यायची नाही.
हम्म. हम्म.
असा खूप उदात्त भाव त्याच्या मागे होता.
खरंय.
आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हा कोकणस्थांमध्ये ती जी पूर्वापार परंपरा चालू आहे तीच आम्ही पुढे नेतोय.
हम्म. पुढे नेत आहे. अरे वा. मुळात 7 दिवस गणपती आहे तुमच्याकडे, तर त्यानिमित्ताने काही वेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन पण आपण कायम करत असता, तर यावर्षी तुम्ही काय करत आहात या गणपती उत्सवात?
सगळे आम्ही एकत्र आहोत बेडेकर इथे कुटुंबीय, जवळजवळ 25 एक जण आम्ही एकत्र असतो.
हम्म. हम्म.
आणि अगदी पहिल्या दिवसापासनं, म्हणजे पहिल्या दिवसाची म्हणजे प्राणप्रतिष्ठा तिथपासून विसर्जनापर्यंत रोजचे आम्ही काही ना काहीतरी मेनू म्हणा, कपडे कुठले घालायचे हे आधीच ड्रेस कोड ठरवलेला असतो.
हो. हम्म. ड्रेस कोड पण ठरवता. अरे वा, क्या बात आहे. <chuckles>
गणपतीच्या आधी आमची एक मीटिंग होते.
अच्छा.
हां, मीटिंगसाठी आम्ही सगळे सगळे एकत्र येतो.
<chuckles> मग घरगुती गणेशोत्सवाची पण मीटिंग असते.
घरगुती गणेशोत्सवाची एक मीटिंग असते, ती पण म्हणजे मुलं देखील विचारत असतात, आई कधी आहे मीटिंग, कधी घ्यायची आहे मीटिंग, मेनूची मीटिंग कधी आहे.
<chuckles> अच्छा. <laughs>
त्यामुळे सगळेजण एकत्र येतो. एक मीटिंग म्हणजे कॉफीपासून सुरुवात होते तेव्हाच, आणि सगळेजण कुठल्या दिवशी काय पक्वान्न ठेवायचं, त्याच्यात तळण काय असेल किंवा दुसरं म्हणजे वेगवेगळे प्रत्येकजण आपापले आवडीचे पदार्थ सुचवतात.
<laughs> बरं. <chuckles> हम्म. हम्म.
आणि आपण कांदा लसूण विरहित हे आपण पाव नाही, त्यामुळे खूप लिमिटेशन्स येतात.
विरहित. हो. हो. हो.
पण त्याच्यात सुद्धा आम्ही रोज, आणि कधी कधी असं होतं की दिवस कमी होतात, म्हणजे अरे पदार्थ हे राहिलेच आहेत करायचे, असं होतं बरेच वेळा.
हा. <laughs>
मग ते कधी अरे 5च दिवस आहेत, यंदा तर 6 दिवस आहेत किंवा 7 दिवस, तर असे सुद्धा होतं.
हम्म. हम्म.
आणि परत ड्रेस कोड किंवा म्हणजे कलर कुठले असायचे.
हम्म.
आणि पहिल्यांदा आम्ही महिलाच बरेच वेळा ड्रेस कोड आम्ही हे करायचो, पण आता जेंट्स पण त्याबरोबरीने त्यांचे कपड्यांचं चॉईस करत असतात.
<laughs> हम्म. हम्म.
त्यामुळे सगळेजण लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळा तो ड्रेस कोड देखील फॉलो करतात. आणि त्याच्यात म्हणजे पक्वान्न झालं, ड्रेस कोड झालं, दागिने आमचे कुठले असावे ते सुद्धा आमचं मोत्याचे घालायचे, सोन्याचे घालायचे, त्याच्यावर सुद्धा आमची चर्चा चालू असते.
बरं. अरे वा. हम्म.
आणि सगळे आनंदाने एकदम आरती कधी करायची, काय कुठल्या महाआरती तर एकदम दणदणीत असते, सहस्रावर्तन असतात, महाआरती असते आपली आदल्या दिवशी.
सहस्त्रावर्तन सुद्धा असतात. हम्म.
आणि एक काहीतरी कार्यक्रम असतो दरवर्षी, तसं काही ना काहीतरी एक कार्यक्रम, भजन किंवा एखाद्याचं गाणं असतं.
हम्म. अरे वा.
आणि एक गेले 2-3 वर्षापासून आम्ही एक असंच सगळ्या कुटुंबांनी सहभाग व्हावं तर असं एक की सध्या तू काय करतोस, म्हणजे हा हे कुठलं तरी एक वाक्य घेऊन प्रत्येक जणांची 2 मिनिटं बोलायचं.
हम्म. हा. हम्म. तुम्ही सध्या काय करता?
तुम्ही सध्या काय करता?
<laughs> वा
किंवा माझ्या आठवणीतलं काही प्रसंग एखादा.
वा वा वा.
तर म्हणजे प्रत्येकाने बोलायचंच आणि आपलं मनातलं सांगायचं.
वा.
त्यामुळे आणखीन बॉन्डिंग होईल. तर असा सुद्धा एक आम्ही कार्यक्रम आमचा असतो आणि धार्मिक आणि हे सगळं चालूच असतं सगळं.
बरं. असतात. आणि गौरी बरोबर गणपतीचं विसर्जन असतं, म्हणजे कधी 6 दिवस कधी 5 दिवस
हो, गौरी गणपती.
हां.
असं त्याप्रमाणे जसं असतं.
हो हो.
गणपती उत्सवाकरता तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊच आहे. आपण गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करूया की तुमच्या संपूर्ण परिवाराला चांगलं आरोग्य लाभू दे, चांगलं ऐश्वर लाभू दे आणि अर्थातच बाप्पाची जी सेवा तुम्ही करत आहात अशीच उत्तमोत्तम सेवा तुमच्या हातून वारंवार घडू दे अशी मी प्रार्थना करतो. आणि आपल्या प्रेक्षकांना सांगूया की स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया!
धन्यवाद.